नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा ताईंनो, आपल्याला दिवाळी सुट्टी लागणार आहे, पण दिवाळीपूर्वी काही आपण जी कामे आहेत ती कामे आपण करूनच अंगणवाडी दिवाळी सुट्टीला जायचं आहे. कारण की दिवाळी सुट्टीनंतर आल्यानंतर आपल्याला त्या कामासाठी जास्त वेळ भेटणार नाही आणि आपला प्रोत्साहन भत्तासुद्धा त्या कामामुळे कट होऊ शकतो. त्यामुळे मी हा महत्त्वपूर्ण आणि अर्जंट व्हिडिओ बनवत आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंना, मदतनीस ताईपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे. आणि अजून एक आनंदाची गोष्ट आपल्यासमोर आलेली आहे, ती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर आज आपण बोलणार आहोत. ती महत्त्वपूर्ण मुद्दे तुमच्यासमोर आहेत. आपल्या प्रोत्साहन भत्ताच्या निकषांमध्ये खूप महत्त्वपूर्ण हे नवीन नवीन निकषानुसार ही माहिती आहे ताईंनो. तर बघा, डेली ट्रॅकिंगमध्ये सुट्टीला जाण्यापूर्वी आपण हे चेक करायचं आहे की डेली ट्रॅकिंग आपण भरलेलं आहे का नाही. जर डेली ट्रॅकिंग आपण भरलेलं असेल तर डेली ट्रॅकिंगमध्ये आपल्याला कोणकोणत्या गोष्टी भरायच्या राहिलेल्या आहेत हे सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, हे तर आपलं attendance, morning snacks, THR, SCM हे आपलं दररोजचं आहे. परंतु आपण सुट्टीवर जाण्यापूर्वी आपला THR हा 100% बालकांना, मुलांना, गरोदर माता, स्तनदा माता यांना गेलेला आहे की नाही हे चेक करून घ्यायचं. हे काम खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो. या कामावरच आपला प्रोत्साहन भत्ता अवलंबून आहे. त्यामुळे ताईंना एकच विनंती आहे की दिवाळीच्या सुट्टीला जाण्या अगोदर आपलं जे THR आहे तो संपूर्ण बालकांना दिला गेला आहे की नाही हे एकदा चेक करून घ्या. तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे संपूर्ण म्हणजे 100% गरोदर मातांचा आणि जी लहान मुले आहेत त्यांचा सर्वांचा THR हा भरला गेलेला आहे. त्याचा पुढचा महत्त्वाचा ऑप्शन काय आहे तो आपला जाणून घ्या. बघा, होम व्हिजिट. होम व्हिजिट आपली एकही पेंडिंग राहता कामा नये. होम व्हिजिट ही आपल्याला वेळच्या वेळी पूर्ण करायची आहे. आणि जर तुम्ही आता बघा, उद्याचा आपला शेवटचा दिवस आहे अंगणवाडीमध्ये, आता आपल्याला सुट्टी लागणार आहे, परंतु सुट्टीला जाण्यापूर्वी आपल्या होम व्हिजिट या पूर्णपणे कंप्लीट करून घ्यायच्या आहे. त्याच्यानंतर बघा, पुढचा महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे की जे आपलं डॅशबोर्ड आहे ते डॅशबोर्ड चेक करायचं आहे. आणि डॅशबोर्डवर चेक करताना आपली जी दररोजची माहिती आहे ती आपले दिवस व्यवस्थित भरलेले आहेत का, ग्रोथ मॉनिटरिंगमध्ये वजन उंची भरायचं आपलं कोण राहून गेलेलं आहे का हे चेक करून घ्यायचं आहे. ताईंनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करायचं. त्याच्यानंतर बघा, कमी वजनामध्ये आपलं कोण आलेलं आहे का नाही हे सुद्धा चेक करून घ्यायचं आहे. आणि डॅशबोर्ड चेक केल्यानंतर बघा ताईंनो, तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करते. जेवढी आपली लाभार्थी THRला म्हणजे SCMला आहेत, म्हणजे गरम ताजा आहारला जेवढे अंगणवाडीमध्ये आपले दररोज लाभार्थी येतात त्या लाभार्थ्यांना 100% आहार देण्याचा प्रयत्न करा.
जर लाभार्थी इतर शाळेत न जात असतील, जर तुमच्याजवळ लाभार्थी संख्या जास्त असेल तर त्यांची नावं कट केली तरी चालतील. सुपरवायझर मॅडमना विचारून घ्या आणि त्यांची नावे कट करा. परंतु तुम्हाला त्या स्क्रीनवर आकडा दिसत आहे बघा, अटेंडन्स 51 अटेंडन्स आहे, 51 जणांची अटेंडन्स नोंदवले गेलेले आहेत. 51 मुलांना मॉर्निंग स्नॅक्स दिलेले गेले आहेत. बघा ताईंनो, स्क्रीनवर तुम्हाला स्पष्ट मेसेज दिसत आहे. दिनांक बघा, आजचा हा व्हिडिओ 15 ऑक्टोबरचा आहे ही सर्व. त्याच्यानंतर बघा, पुढची महत्त्वपूर्ण आपल्याला माहिती भरायची आहे ती म्हणजे की मोबाईल व्हेरिफिकेशन. बघा, माझे मी 2 नवीन लाभार्थी भरलेले आहेत, यांचे मोबाईल व्हेरिफिकेशन माझं राहून गेलेलं आहे, तर ते सुद्धा 100% करून घ्यायचं आहे आणि मगच सुट्टीवर जायचं आहे. त्याच्यानंतर पुढचं ऑप्शन बघा, हे महत्त्वपूर्ण ऑप्शन आहे. अटेन्शनमध्ये चेक करायचं आहे की आपले बेनिफिशरी म्हणजे डिलिव्हरी झालेली कोणती महिला, म्हणजे एखाद्या महिलेची डिलिव्हरीची तारीख जवळ आलेली असते आणि दिवाळी सुट्टीमध्ये त्यासुद्धा गेले असतील, तर दिवाळीच्या गडबडीमध्ये असं होतं की ते आपल्याला सांगून त्यांचं राहून जातं की ह्या महिला आता डिलिव्हरी होणार आहेत, त्यांची माहिती आपल्याला स्तनदा मातेकडे स्थलांतर करायचे आहे. त्यालासुद्धा एक लिमिट आहे, त्या लिमिटमध्ये आपण स्तनदा मातेकडे स्थलांतर केलं तरच ते होत आहे, त्याच्यानंतर ते होत नाही, त्यामुळे ते चेक करून घ्या. खूप महत्त्वपूर्ण मुद्दा तो म्हणजे की ज्याच्यामुळे सगळ्यांना प्रोत्साहन भत्ता हा कमी भेटला तो म्हणजे की स्टॉक रजिस्टर. ताईंनो, स्टॉक रजिस्टर हे पूर्ण व्यवस्थितपणे भरून घ्या. व्यवस्थितपणे भरले गेल्यानंतर त्याची माहिती व्यवस्थितपणे भरून घ्या. मी तुम्हाला पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये स्टॉक रजिस्टर कशा पद्धतीने करायचे हे सांगणार आहे. बघा ताईंनो, स्टॉक रजिस्टरमध्ये मी तुम्हाला आम्हाला THR आलेला आहे, आता नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा आम्हाला THR आलेला आहे, तर त्या THRचा स्टॉक रजिस्टर कशा पद्धतीने भरायचं हे सर्व सविस्तरपणे आणि व्यवस्थित माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, त्याच्यानंतर खूप महत्त्वाची माहिती म्हणजे की फॅमिली सर्वे. जर नवीन लाभार्थी तुमच्याकडे जर नोंदणी झालेली असेल तरी तुम्ही त्यांची सर्वेमध्ये फॅमिली सर्वेमध्ये नोंद करून घ्यायची आहे. फॅमिली सर्वेमध्ये नोंद कशी करायची याची सर्वांना माहिती आहे. माहिती नसेल तर मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या. त्याच्यानंतर बघा, खूप महत्त्वाचं आहे ताईंनो हे प्रोत्साहन भत्त्याचे पुढचे 2 निकष तुम्हाला माहिती असेल की मोर या बटनावरती क्लिक करायचं. मोर या बटनावरती क्लिक केल्यानंतर इव्हेंट्स या बटनावरती क्लिक करायचं आणि इथं आपल्याला प्रोत्साहन भत्त्याचे 2 निकष आपल्या इथं पूर्ण होणार आहेत, ते म्हणजे की VHSND जो आपण भरायचा आहे आणि दुसरा म्हणजे की CBE कार्यक्रम. बघा, VHSND मी भरलेला आहे, भरलेली दिनांक समोर आलेली आहे.
लाभार्थ्यांची संख्या बघा कशा पद्धतीने भरली गेलेली आहे. याच पद्धतीने सर्वांनी VHSND भरून घ्यायचं. त्याच्यानंतर बघा CBE कार्यक्रम पहिला बुधवार आणि तिसरा बुधवार हे आमच्या सुपरवायझर मॅडमनी सांगितलेले दिनांक आहे. त्या पद्धतीने मी पहिल्या बुधवारी भरलेला आहे. आज आहे दुसरा बुधवार. आज आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्यानुसारच मी ही माहिती भरणार आहे. त्याच्यानंतर बघा जी काही आपली थीम असेल ती त्या थीमनुसार कार्यक्रम हा भरून घ्यायचा आहे. तर बघा ताईंनो, आज आम्ही दिवाळी सुट्टी लागणार आहे, त्यामुळे आम्ही स्तनदा गरोदर मार्गदर्शन म्हणजे दिवाळीमध्ये महिलांनी स्वतःची काळजी कशी घ्यायची, आपल्या लहान जे आपल्या बाळाची काळजी कशी घ्यायची याच्या संदर्भात त्यांना मार्गदर्शन केलं आहे. दिनांक निवडताना बघा ह्या बटनावरती क्लिक करायचं, जी काय आपली दिनांक असेल ती निवडायची आहे. ओके या बटनावरती क्लिक करायचं. थेंब बघा निवडताना आपल्यासमोर एकूण 5 थेंब येतात. त्यापैकी जे आपण कार्यक्रम घेतला असेल त्या थेंबनुसार आपण कार्यक्रम घ्यायचा आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आपला हा रेकॉर्ड CBEचा व्यवस्थितपणे भरला जाणार आहे. आणि तुम्हाला बघा इथं 2 मेसेज दिसत आहेत. आणि शक्यतो त्यांना एक विनंतीच आहे, शक्यतो दिनांक सेम ठेवण्याचा प्रयत्न करा. सेम म्हणजे की ज्या आपल्या सुपरवायझर मॅडमने आपल्याला जी तारीख दिलेली आहे त्याच तारखेला CBE कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न करा. त्याच दिवशी हा पोषण ट्रॅकरला कार्यक्रम नोंदवा. तर ताईंनो त्याच्यानंतर बघा पुढचा महत्त्वपूर्ण आनंदाची गोष्ट म्हणजे मी तुम्हाला जे सांगणार होते तीच आता आनंदाची गोष्ट मी सांगणार आहे. आजपासून बघा ताईंनो नोव्हेंबर 2024चा मला प्रोत्साहन भत्ता हा जमा झालेला आहे. तुम्हाला जर जमा झाला असेल तर कमेंट करून कळवा. मागच्या महिन्यात जेवढा झालेला तेवढाच मला प्रोत्साहन भत्ता जमा झालेला आहे. नक्की चूक कुठे झाली हे माहिती अजून झालेली नाही, कारण की सुपरवायझर मॅडमकडून मिळालेल्या माहितीनुसार त्यांच्याजवळ अजून ती शीट आलेली नाही. जी PDF येते कुणाला किती मार्क पडलेत ऑक्टोबर महिन्याची आलेली आहे, पण नोव्हेंबर महिन्याची PDF अजून आलेली नाही आहे. नोव्हेंबर महिन्याची PDF आल्यानंतर तुम्हाला याच चॅनलच्या माध्यमातून कोणाला किती मार्क पडले हे पाहता येतील. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, ही माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो. अजूनही गडबडीमध्ये जर माझ्याकडून काही राहून गेलं असेल तर कमेंट करून कळवा, जेणेकरून दिवाळी सुट्टीवर जाण्या अगोदर सर्व अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई सर्व माहिती या व्यवस्थित भरून घेतील. आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला दिलेल्या सर्व ताईंनी जे प्रेम दिलेलं आहे त्या सर्व ताईंचं मनापासून आभार आणि त्या सर्व माझ्या ताईंना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमची दिवाळी ही खूप आनंदात सुखसमृद्धीमध्ये जाऊ दे हीच माझी प्रार्थना. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. अजूनही माझ्याकडून गडबडीमध्ये जर कोणती माहिती भरायची सांगायची राहून गेली असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्कीच कळवा ताईंनो. तुमच्या कमेंटवरच मी व्हिडिओ बनवत असते. धन्यवाद.